नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री फेलोशिप 2025साठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मुख्यमंत्री फेलोशिप 2025 अंतर्गत एकूण फेलोशिपच्या 60 जागा भरण्यात येणार आहे. इथे स्टायपेंड पण तुम्हाला चांगला मिळू शकतो. त्याचबरोबर फेलोशिप अंतर्गत तुम्हाला सरकारच्या वेगवेगळ्या विभागामध्ये इथे काम करण्याची संधी मिळणार आहे. त्यासाठी पात्रता काय असणार आहे आणि अर्ज कसा करायचा, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर एलिजिबिलिटी क्रायटेरिया दिलेला आहे. पहिला आहे ते एज लिमिट दिलेलं आहे. The age of the candidate has to be between 21 years to 26 years, म्हणजे उमेदवाराचं वय 21 ते 26 वर्षाच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. तेच उमेदवार इथे अर्ज करू शकतात. त्याचबरोबर सेकंड आहे शैक्षणिक पात्रता. Candidate should be a graduate from any discipline with minimum 60% marks, म्हणजे कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार असेल 60% गुणासह उत्तीर्ण, ते ह्या फेलोशिपसाठी अर्ज करू शकतात. Preferences will be given to higher educational qualifications, आणि उच्च शिक्षित उमेदवारांना इथे प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर अनुभव इथे पाहिजे तुम्हाला. The candidate should possess at least 1 year full time work experience, म्हणजे एक वर्षाचा तुम्हाला कामाचा अनुभव असणं गरजेचं आहे. जर तुम्ही इंटर्नशिप केली असेल किंवा अप्रेंटिसशिप केली असेल किंवा आर्टिकलशिप केली असेल किंवा तुम्ही सेल्फ एम्प्लॉईड असाल, तर सर्व कामाचा एक्सपिरियन्स इथे काउंट केला जाऊ शकतो आणि जर तुमच्याकडे तो असेल तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर candidate should be able to write, read and speak Marathi. उमेदवाराला मराठी लिहिता, वाचता, बोलता आली पाहिजे. हिंदी आणि इंग्लिशचं पण नॉलेज त्यांच्याकडे हवं आहे. त्याचबरोबर applicant should have the knowledge of internet and computer handling, आणि इंटरनेट आणि संगणकाचं पण ज्ञान तुम्हाला आवश्यक आहे. त्याचबरोबर इथे तुम्हाला स्टायपेंड कसं मिळणार आहे आणि किती मिळू शकतो महिन्याला. The fellow will be paid a stipend 56,100, म्हणजे 56,100 रुपये तुम्हाला महिन्याला स्टायपेंड असणार आहे. त्याचबरोबर 5,400 रुपये for travel and related expenses, म्हणजे टोटल एकूण 61,500 रुपये प्रत्येक महिन्याला तुम्हाला इथे मिळणार आहे. फेलोशिपचा कालावधी हा 12 महिन्याचा असणार आहे आणि त्याचबरोबर इथे तुम्हाला 12 महिन्यामध्ये 8 डेज तुम्हाला इथे लीव पण असणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 5 मेपर्यंत तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. याची एक्झाम असणार आहे मेच्या सेकंड किंवा थर्ड वीकमध्ये. त्याचबरोबर इथे तुम्हाला गव्हर्नमेंटसोबत काम करण्याची एक संधी पण मिळणार आहे. अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन त्या लिंकवरती अर्ज करू शकता. धन्यवाद मित्रांनो.